प्रत्येकाला असंच वाटत असते की आपल्याला जर पैशांची बचत करायची असेल तर आपल्याला जास्त पैसे कमवावे लागतील, थोडे पैसे कमी पैसे वाचवून काहीच होणार नाही. पण तसं नाही आहे. जर तुम्ही थोड्या पैशांची जर बचत करत असाल तर ती रक्कम पुढे जाऊन मोठी होऊ शकते. तुम्ही जास्त पैशांची बचत करू शकत नाही तर सुरुवातीला कमी पैशांची बचत करा आणि ते पैसे अशा योग्य ठिकाणी गुंतवा, इन्व्हेस्ट करा, ज्यामुळे पुढे जाऊन ती रक्कम वाढेल. मग यासाठी महिन्याच्या शेवटी जे पैसे राहतात ते बाजूला न ठेवता महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच पगारातूनच ते पैसे बाजूला ठेवले पाहिजेत, जे तुम्ही खर्च करणार नाही, तेव्हाच पैशांची बचत होऊ शकते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असे काही टिप्स बघणार आहोत ज्यामुळे कमी पैशांची बचत करून तुम्ही ते पैसे भविष्यात मोठ्या कामासाठी वापरू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्ही फक्त 10 रुपये वाचून सुद्धा पोस्ट ऑफिस बँकिंग डिपॉझिटमध्ये जमा करू शकता. ॲक्च्युली बँकच्या बँकिंग डिपॉझिटपेक्षा post office banking deposit system चांगली आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला जास्त व्याजदर मिळते. नॉर्मली बँकेमध्ये 6% व्याज मिळते, तेच पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला 7% व्याज मिळेल. आणि बँकच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जर पैसे ठेवले तर त्यावर फक्त 4% व्याज मिळते. पोस्ट ऑफिसमध्ये RD उघडण्यासाठी फक्त 10 रुपयांची गरज लागते आणि यामध्ये जास्तीत जास्त कितीही पैसे तुम्ही बचत करू शकता. यामुळे पैसे बचत करण्यासाठी तुमच्यावर दबावही येणार नाही आणि दर महिन्याला जेवढे पैसे बाजूला ठेवायचे आहेत ते पैसे तुम्ही यामध्ये बचत करू शकता. फरक एवढाच आहे की घरात जर पैसे साठवायचे म्हणले तर ते साठत नाहीत, बचत होत नाही. आणि अशा ठिकाणी जर तुम्ही पैशांची बचत करत असाल तर त्यामुळे तुम्हाला व्याजही मिळेल. RD उघडण्यासाठी तुम्ही तुमच्या कोणत्याही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊ शकता आणि तुम्हाला हवे तेवढे अकाउंट उघडू शकता. यामध्ये तुम्हाला मुलांसाठी सुद्धा अकाउंट उघडता येते, म्हणजेच ते मुले मोठे होईपर्यंत त्यांच्या नावाने पैसे साठत राहतील. तुम्हाला हवे तर तुम्ही जॉईंट अकाउंटसुद्धा उघडू शकता. यामध्ये पैसे बचत करण्यासाठी खूप मार्ग आहेत. अशा प्रकारे तुम्ही इथे 10 वर्षापर्यंत पैसे जमा करू शकता आणि यामध्ये काही लॉस म्हणजेच नुकसानाचीही भीती नाही. दुसरी टीप आहे PPF. PPF खात्यामध्ये पैसे जमा करणे. तुम्हाला हवे तर तुम्ही तुमचे पैसे PPF खात्यामध्ये सुद्धा जमा करू शकतात. या खात्यामध्ये तुम्ही एका वर्षात 1.5 लाखपर्यंत पैसे जमा करू शकतात. यामध्ये तुम्हाला व्याजदर 7.1% मिळू शकतो. या खात्यामधून तुम्हाला जे काही पैसे मिळतील ते टॅक्स फ्री असतील, म्हणजेच यातले काहीही पैसे कट होणार नाहीत. तुम्ही जर नोकरी करत असाल आणि दर महिन्याला या खात्यामध्ये 10,000 रुपये टाकत असाल तर 25 वर्षानंतर तुम्ही इतके पैसे कमवाल की तुम्ही करोडपती होऊन जाल.
म्हणून पैसे बचत करण्यासाठी ही स्कीम चांगली आहे. सुरुवातीला जास्त पैसे बचत करू शकत नसाल तर दर महिन्याला 1000 रुपये जरी टाकले तरी तुम्हाला चांगला व्याजदर मिळेल. या स्कीममध्ये थोडे थोडे पैसे जमा करून काही वर्षांनी मोठी रक्कम मिळवू शकता, ज्याचा उपयोग तुम्ही तुमचा बिझनेस, व्यवसाय चालू करण्यासाठी करू शकता किंवा काही ध्येय मिळवण्यासाठी करू शकता. थर्ड टीप आहे SIP. SIPमध्ये पैसे बचत करणे. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो म्युच्युअल फंडमध्ये पैसे बचत करण्यासाठी सोपा मार्ग आहे. यामध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करण्याची, गुंतवण्याची गरज नाही. तुम्हाला हवे तर 500 रुपयापासून सुद्धा तुम्ही यामध्ये पैसे गुंतवू शकता. यामध्ये दोन प्रकार असतात, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आणि दुसरा लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट. यामध्ये कुठेही तुम्ही पैसे गुंतवू शकता. हे यावर अवलंबून आहे की तुम्ही कमी वेळासाठी पैसे गुंतवत आहात की जास्त वेळासाठी. सुरुवातीला यामध्ये पैसे गुंतवणे, इन्व्हेस्ट करणे तुम्हाला थोडे कठीण वाटू शकते, पण काही वेळ गेल्यानंतर हे पैसे इन्व्हेस्ट करणे, गुंतवणे सोपे होऊन जाईल आणि तुम्हाला चांगला व्याजदरही मिळेल. तुम्हाला जर 2-3 वर्षांसाठी पैसे गुंतवायचे असतील तर तुम्ही शॉर्ट टर्म SIPमध्ये गुंतवू शकता. यामध्येही तुम्हाला चांगला व्याजदर मिळेल. पण तुम्हाला जास्त वर्षांसाठी पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील, गुंतवायचे असतील, जसे की 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, तर तुम्ही लाँग टर्म SIPमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता, गुंतवू शकता. पण हे लक्षात राहू द्यात की शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क जास्त असते आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क खूप कमी असते. तुमची SIP जेवढी जुनी होत जाईल तेवढीच त्याची रिस्क कमी होत जाईल. मग हवे तर तुम्ही तुमच्या दूरच्या उद्दिष्टासाठी लाँग टर्म SIPमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता, गुंतवू शकता. जसे की मुलांच्या पुढच्या शिक्षणासाठी किंवा मुलांच्या लग्नासाठी हे पैसे कामी येतील. अशा प्रकारे SIPमध्ये पैसे गुंतवण्याचा विचार तुम्ही करू शकता. चौथी टीप आहे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. ही पण एक छोटी बचत स्कीम आहे. यामध्ये कमीत कमी 100 रुपये आणि जास्तीत जास्त तुम्हाला हवे तेवढे पैसे बचत करू शकता. यामध्ये तुम्हाला 6.8% व्याजदर मिळेल. हे तुम्हाला जवळच्या बँकेमधून किंवा पोस्ट ऑफिसमधून विकत घ्यावे लागेल आणि यामध्ये व्याजदरासोबत दरवर्षी इन्कम टॅक्समध्ये 1.5 लाखापर्यंतचा फायदा मिळू शकतो. समजा तुम्ही दर महिन्याला 1000 रुपये जमा करत आहात तर एका वर्षात ती रक्कम 12,000 इतकी होईल. पण या बचत स्कीममध्ये तुम्हाला 16,774 रुपये मिळतील.
तर ही सुद्धा छोटी आणि चांगली बचत स्कीम आहे, ज्यामध्ये कमी वेळासाठी किंवा जास्त वेळासाठी पैसे बचत करू शकता. तुमच्या मर्जीने किंवा बचतीच्या हिशोबाने तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता. यामध्ये लॉस होण्याचा प्रश्नच नाही, कारण ही स्कीम सरकारतर्फे असते. यामुळे तुम्हाला या स्कीमचा फायदाच होतो. या चारपैकी कोणत्या स्कीममध्ये तुम्ही तुमचे पैसे बचत करू शकता याचा विचार करा आणि लवकरच बचत करायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, खुश राहा आणि आयुष्य मस्त जगा. Thank you.